नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डॉक्टरी पेशाला जागणारा देवमाणूस भव्य निरोप समारंभ आणि हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी व गावकऱ्यांना अश्रू अनावर. एकीकडे लोकांनी आपल्याला दिलेलं देवपण, नैतिकता आणि इमान बाजूला ठेवून करण्यात येणारी डॉक्टरकी आणि दुसरीकडे आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून रुग्णांना अत्यंत सुखसुविधा दिली जाणारी सेवा, असंही चित्र पाहायला मिळतं आहे. जव्हार तालुक्यातील रुग्णाच्या आरोग्याची अहोरात्र काळजी घेणारे आणि पतंगशा कुटीर रुग्णालयात रुग्णांना जास्तीत जास्त सुखसोयी मिळवून देणारे जव्हार तालुक्यातील भूमिपुत्र आणि पतंगशा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर रामदास मराड यांची जिल्हा शल्यचिकित्सकपदी निवड झाल्याबद्दल मनःपूर्वक अभिनंदन देताना आणि नवीन प्रभारी म्हणून जव्हार पतंगशा रुग्णालयाचे अधीक्षक म्हणून भरत महाले यांच्याकडे नवे पदभार दिले आहे. तसेच जव्हार पतंगशा रुग्णालयाचे सर्व कर्मचारी यांनी अभिनंदन देण्याकरता व निरोप समारंभाकरता आयोजन हे पतंगशा रुग्णालय येथे आयोजन केले होते. वार्ताहर कॉर्डिनेटर विश्वनाथ भोये, जव्हारची रिपोर्टर.
सहकार्य त्याच्यामुळे ह्या भागातल्या गरीब रुग्णांची किंवा इथल्या बांधवांची मला ह्या माझ्या गावातच गेली वीस बावीस वर्ष सेवा करण्याची तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि प्रेमाने संधी मिळाली आणि ती सेवा करण्याची संधी माझ्या परीने मी रु रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न केला. नुकतंच मी ह्या कुटीर रुग्णालय जव्हार येथून वैद्यकीय अधीक्षक पदावरून पालघर जिल्हा शल्य चिकित्सक ह्या पदी नुकतंच आठ दिवसापूर्वी मी जॉईन झालो. तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहेच, परंतु एक जिल्ह्यातला माणूस जिल्ह्याच्या जिल्हा शल्य चिकित्सकपदी बसला म्हणून विशेष करून जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड असेल किंवा जे आपले आदिवासी तालुके असतील, ह्या आदिवासी तालुक्यातील गरीब रुग्णांची किंवा लोकांची जी आहे त्या नक्कीच अपेक्षा उंचावलेल्या आहेत की आपला जिल्ह्यातला माणूस आता इथे पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सकपदी बसलेला आहे, म्हणून इथं दिले जाणारे जे सोयीसुविधा आहेत किंवा जी रुग्णसेवा आहे तो रुग्णसेवेचा दर्जा नक्कीच सुधारेल अशी अपे लोकांची अपेक्षा आहे. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आणि सगळ्यांच्या ह्याच्याने मी ग्वाही देतो की मी स्थानिक इथला भूमिपुत्र असल्या कारणाने इथली भौगोलिक परिस्थिती, इथल्या लोकांच्या समस्या आणि इथल्या आरोग्याच्या समस्या, ते कुपोषण असेल किंवा बालमृत्यू असतील, मातामृत्यू असतील, ह्या समस्यांची मला नक्कीच जाणीव आहे आणि मी शंभर टक्के प्रयत्न करीन की जी आरोग्याची सोयीसुविधा आहे त्या माझ्या बांधवांसाठी आणि पूर्ण पालघर जिल्ह्यासाठी ह्या सोयीसुविधा न नक्कीच वाढतील आणि नजीकच्या काळात जव्हार येथे दोनशे खाटांचं सामान्य रुग्णालय होईल. जिल्हा निर्मिती होऊन दहा वर्ष झाली तरी अजून जिल्हा रुग्णालय नाही आहे. तर जिल्हा रुग्णालयाची निर्मिती त्याचं अगदी फुल आपण मोठ्या जोमाने प्रयत्न करू. आणि आपल्या ज्या पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्य संस्था आहेत, ह्या आरोग्य संस्था ज्या आहेत त्या अगदी रुग्णसेवेसाठी चांगल्या सोयीसुविधांनी सुसज्ज होतील आणि इथल्या पालघरवासियांना, विशेष करून आदिवासी भागामध्ये लोकांना चांगली रुग्णसोया चांगली रुग्णसेवा मिळेल अशा प्रकारचा माझा नक्कीच प्रयत्न असेल आणि अगदी मी फुल त्या पद्धतीने प्रयत्न करेल. तुमचं सगळ्यांचं सहकार्य असेलच अशी मी अपेक्षा करतो.
वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय मोखाडा. डॉक्टर रामदास मराळ यांची जिल्हा शल्यचिकित्सकपदी पदोन्नती झाल्यामुळे जव्हारच्या पट्टलशाह कुटीर रुग्णालयाचा अतिरिक्त चा अधीक्षक कार्यभार जो आहे तो माझ्याकडे दिलेला आहे. आणि जोपर्यंत कोणी नियमित मेडिकल सुपरिटेंडंट इथे येत नाही तोपर्यंत सांभाळावा असं वरिष्ठांचा आदेश आहे आणि त्या आदेशाला मान देऊन मी इथला कार्यभार स्वीकारला आहे. इथे बऱ्याच अडचणी आहेत. रुग्णांच्या पिण्याच्या पाण्यापासून तर जागेचा अभाव, दोनशे बेडचा आपलं जे हॉस्पिटलचा जो प्रस्ताव आहे तो सुद्धा प्रलंबित आहे जागा नसल्यामुळे. तर ह्या ज्या अडचणी इथल्या आहेत की ज्यामुळे इथल्या रुग्णांना अजून चांगल्या सेवा मिळू शकतात, तर ह्या अडचणी सोडवल्यानंतर लवकरात लवकर दोनशे बेडचं रुग्णालय इथे करावं आणि इथल्या रुग्णांना चांगली सुविधा उपलब्ध करावी हे आम माझं उंच स्वप्न असणार आहे. आणि माझ्या परीने मी कराड सरांशी कोऑर्डिनेशन करून लवकरात लवकर इथली रुग्णसेवा कशी उंचावता येईल यासाठी प्रयत्न करेन. धन्यवाद.